मी स्वतः असेल तरी आपल्या घरापुरती घेऊन येईल लागतो.
एक माणूस मेंदूवडा टाकते, एक माणूस चटणी, एकच आला आला पाऊस आला.
एकच माणूस.
मेणबत्ती आणतात अंकलच्या दुकानातून. बोर होतो तर काय इथं काय. आणि ही अशी लेस बसवले मी, ही तीस रुपये मीटर वाले लेस आहे. आला आला पाऊस आला. एवढं काळे काळे केलेले ना ढग खूप या साईडला. हॅलो, गुड मॉर्निंग, कशात सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर मस्त छान सुंदर सकाळ झालेली आहे आणि पाऊससुद्धा चालू झालेला आहे. मेन म्हणजे कारण <clears throat> एवढा गरम करत होता ना, बापरे. तरी पण आज गरम तर आहेच, गरम करते, पण जर बरं वाटते, थर थंड थंड हवा आली तर थोडंसं बरं वाटते. तर आज मी व्लॉग खिडकीमध्ये स्टार्ट करायला घेतलेला आहे. आणि हा ड्रेस आहे तो गेल्या वर्षी बाबांनी पैसे दिलेले त्यातनं मी आणलेला, पण एवढा काही खास निघाला नाही. पॅन्ट तर मला केवढीशी होते आणि टॉपचा कलर बोलाल तर असाच आहे, पण पॅन्ट छोटी होते. बाकी बरोबर आहे सगळं कलर वगैरे, कारण कलर असाच आहे त्याचा. त्याच्यामुळं माझी पूजा वगैरे झालेली आहे आणि आज आहे गुरुवार, व्हेज व्हेज असणार आहे आज. आणि पूजा झालेली आहे मस्त, देवीला वेणीसुद्धा बनवली, पोथीसुद्धा वाचून झाली, गौरांश उठलेला आहे आणि त्याला दिलेलं आहे दूध पियाला. आता वाजले ते म्हणजे दहा वाजून दहा मिनटं आणि आपल्या व्लॉगला सुरुवात झालेली आहे. बघूया आता दिवसभरात काय होतं आहे ते, तर तुम्ही कंटिन्यू राहा आणि पूर्ण व्लॉग बघा. तर चला कामाला सुरुवात करते आता पटापट.
म्हणाली
आमच्या इथं नवीन दोन आचारी, दुसरा नवीन आचारी, एक जुनाच आहे.
ए जुना आहे. तू नवीन आले तिकडे, आम्ही जुना आहे.
<laughs> मी नवीन आहे काय?
मग तुला आत्ताशी पाच सहा वर्ष झाले, मी लहानपणापासून जायचं.
हां
हा, एकदा मी बघ इथं काला दिसतंय या सगळा चाललंय एकदा आवरा भारी असेल फुलं ते म्हणाले एकदा.
हां, मग आजची स्पेशल रेसिपी काय आहे?
हीच रेसिपी स्पेशल
हे हिंग टाकलास का?
हा
मेंदूवडा.
मेंदवडा. पीठ पुरेल, पीठ पुरेल, पीठ पुरेल.
दोडा पीठ मीठ टाकून पीठ पुरे वाजतंय.
नारळ दुसरा घ्यायला पाहिजे होता.
नारळ आला फोन.
हा हा मी स्वतः असेल तरी आपल्या घरापुरती घेऊन येईल लागतो.
एक माणूस मेंदोळा टाकतंय, एक माणूस चटणी.
एकच माणूस,
एकच माणूस नाही, एक माणूस चटणी.
एक माणूस
एक माणूस.
तिखटच कशामुळे काय समजत नाही. तरी तेल तापलेलं
चटणीमध्ये आहे का नाही हिरवा हिरवा सफेद का दिसतंय?
काय हिरो हिरो पाहिजे तर
मिरच्या कमी घेतल्यात का काय?
नाही, बरोबर.
कोथिंबीर टाकली ना यांनी.
कोथिंबीर नाही तर कुठून टाकू? ऐंशी ना नव्वद रुपये गड्डी.
कोथिंबीर नसली तरी मिरच्यांनी होतं. चला माझ्या मला कपडे धुवून घेऊ दे, एवढा ढिगारा पडलाय.
मी बसवायचा
सोनू पप्पा चालले
बघ, मी चाललोय तिकडे कामाला. काय काळजी घे स्वतःची आणि दोघांची.
बाहेर गावी, बाहेर गावी कामाला चालले पप्पा.
याला टेन रुपीज देऊ, टेन रुपीज देऊ याला.
हा टेन रुपीज पाहिजे तुला गौरांश? अरे बाबा, अरे बाबा, खुश बघा, खुशी क्या हो, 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 हो.
घे, ही दहाची नोट आहे ना, तूच चालवू शकतोस.
दहा रुपयाची खुशी बघा. चालवू शकतो. काय केलंय? फाटले बाबा. पप्पा एवढा पण नाही करावा पोऱ्यासोबत. फा एकदा देताय का कोणता काळा, तर ती फाटलेली नोट. गौरांश फाटलेली नोट दिली आहे तुला पप्पानी. बघू आंटी या दुकानात चालव. <laughs> हे लावले धर खा आता. चिकट टेप लावले, खा चल. माशान बियार. पप्पा गेले पद्धत. बाय बाय, येतो, नीट जावा. तर आता मी सुद्धा मेंदवड्याचा नाश्ता करते. ए कुठं गेला? आणि आता रेडी वगैरे झालेले आणि पाठीमागे कपडे टी शर्ट एवढे होते ना यांचे धुवायचे आज, काय सांगू, पाच सहा टी शर्ट होते, खूप कपडे होते. आणि हा आहे माझा खाऊचा डब्बा, जो बोलतो गौरांश तुझ्या डब्यातनं काहीतरी दे, डब्यातनं काहीतरी दे. तर गौरांसाठीच यांना सांगून ठेवते मी असं काहीतरी आणायला, त्याला आवडतं कचोरी वगैरे. तर आता मी पहिला तर आम्ही काल पॉपकॉर्न आणलेले डीमार्टमधून, त्याला एक मला एक असं चीज पॉपकॉर्न त्याला खूप आवडतात, साधे एवढे नाही आवडत पण चीजवाले पॉपकॉर्न आवडतात त्याला. मग आता त्यांनी काल थोडासा फोडलेला, आज थोडंसं देते, कारण दुपारचं जसं मी बोलले त्याला की दुपारचं काहीतरी लागतंच खायला. आता वाजले दोन, आता पाच दहा मिनटात मी सुद्धा जाईल क्लासला, त्याच्या अगोदर जरा देईल त्याला हे प्लेटमध्ये काढून, म्हणजे काढून ठेवते डब्यातून. त्याला ते आता सवयच झाली. आणि आज एक आज स्पेशल दिवस आहे, आज स्पेशल दिवस आहे. आज आहे माझ्या युवांचा बड्डे, वाढदिवस आहे आज युवांचा. दुसरा, दोन वर्ष झाले त्याला, आता तिसरा लागेल. तर आम्ही काय जाणार नाही कारण खूप लांब आणि परत यायचा प्रॉब्लेम, आणि ये सुद्धा घरी नाही आहेत, ये सुद्धा बाहेर गेले दोन दिवस, त्याच्यामुळं मग जाणार नाही. तर युवांशला खूप साऱ्या शुभेच्छा वाढदिवसाच्या, मस्त एन्जॉय करेल. संध्याकाळी थोडंच फार करतील ती लोकं घरातल्या घरातच. आई आणि दादा जाईलच, बघू आता व्हिडिओ कॉल करेन मी नंतर, सकाळी केलेला पण उचलला नाही, आता बघूया. तर चला आता तुम्ही व्लॉगमध्ये कंटिन्यू, मी बघते जरा फोन आणि मग हे गौरांशला देऊन मी क्लासला निघणार. तर आता चहा वगैरे पिऊन झालाय, क्लासमधून आलो, चहा पिलाय आणि आता भाकरी करायला घेतल्यात. आणि गौरांशला एका साईडला बसवलं खेळायला, कारण त्याला कोणतरी खेळायला लागतं जोडीला, म्हणजे त्याला तिथं बसवलं. देवांच्या रूममध्ये बसलाय, त्याला इकडून मी गप्पा गोष्टी मारते, असं मार तसं मार, एक शॉट मी सुद्धा मारायला जाते, मग त्याला सुद्धा बरं वाटतंय असं कोणतरी खेळतंय माझ्यासोबत म्हणून. मारली का बॉटल?
नाही नाही हा मला लावून दे लाव.
आ मग कधी मारणार? आ गौरांशला मारताच येत नाही. मी किती छान मारली अशी ना, अशी मारली ना, पडल्याच बॉटल.
मी बॅटिंग
गौरांशला नाही पडल्या ना. हे बघ दुधाचं थंड झालं किती
दूध आहे कपडे.
व्हाईट व्हाईट वाला आवडते त्याला, हल्दीचा नाही दूध. ए नाही पडल्या, मी कशी छान पाडते, तू पाडतच नाही गौरांश. या बघ बघ, माझी माझी टेक्निक ऐकली ना मग पडतात. माझी टेक्निक ऐकली मला thank you बोलता.
Thank you. आता बघ माझी टेक्निक.
हा
मला बघ, मी दाखवतो तुला. ट्रायंगल सारखं तू वेगळं वेगळं लाव, ट्रायंगल सारखं का दुसरं वेगळं असं लाव.
तू लाव कशा लावतो तो.
हे बघ, हे बघ, हे आहे ना,
हम्म चला, त्याशी जरा बडबड केली ना मग त्याला असं वाटतं की हाय माझ्यासोबत कोणतरी खेळतंय. पण माझा असा अवतार आहे, काय नाही केलं, भाकरी करणार गॅसवर, कारण परत अवतार होता याच. हे बघा कसं वाटतोय, त्याच्यामुळं मग नंतर फ्रेश वगैरे होणार. काय झालं?
हे बघ कसं दाखवतो बघ, कसं दाखवतो.
हां चला एक शॉट याचा. नाही हुकला हुकला शॉट,
आता बघ तुला दाख नाही नाही तू मी तुला दाखवतो बघ.
लवकर दाखव.
हे बघ, मी हे बघ, अ, या लाईन वर ना आला पाहिजे, या लाईन वर नाही आला पाहिजे.
हम्म मार चल.
हे बघ, या लाईन वर.
ते उलट गेलं दोघं गौरांश. चल दे फॅन लावू दे, गरम होते लगेच.
मम्मा.
नुसता बोलतो तू, नुसता बोलतो की मी आता शाना पोरगा होणार, आता मी नाही पळणार कुठं, आणि काय होत नाही शाना पोरगा. मेणबत्ती आणतात अंकलच्या दुकानातून.
हा, मग मला बोल होत ना.
बोर होतो तर काय, इथं काय खेळायला नाही आहे.
हा, खेळायला आहे तर खेळायला आहे तर त्याने मग तिथं अ, बोल होतो ना, खूप छान हो.
हा तुलाच बरं खूप सारं बोर होतं. कामं कर मग, भांडी बिंडी घास तुझा,
हा, त्याने काय बोल बोल त्याने काय
मग त्याच्याने बोर नाही होत भांडी घासले की.
त्याने काय मला काय भांडी खाता नाही आणि मला जेवण बनवायचा अ, हात हात आता आम्हाला हा हात पिटतो.
हा
माझं जेवण बनवताना अ, हात पिटतो.
जेवण नको बनवू तू, कपडे घास, भांडी क भांडी घास आणि लादी पुस.
हा, म- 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 मला भांडी घालता अ, येत नाही, फक्त लादी पुसता येत आहे.
लादी पुसता येते?
हा ये-
अरे वा, आता आता तुला उद्या मी लादी पुसायला देईल, सगळे पुस. हा
हा, मग मला भांडी घालता नाही, तू मला शिकव भांडी घासायला.
शिकू भांडी घासायला? चालेल, मी नंतर घासेल ना तेव्हा माझ्याजवळ ये, मग तुला सांगते कशी भांडी घासतात ती.
हो, भांडी ती.
हां आता लोळ खाली लोळ,
हा.
झालं ना.
ए, पकडा.
आणि इथं बघू शकता गौरांशने किती सारा पसारा केलाय. वया घेऊन मला बोला कलर दे, कलर दिले तर काय केलंय, पाच मिनिटात उठला असा पसारा. आता वाजले सव्वा नऊ आणि आता भांडी वगैरे झालेले आहेत माझी. दोन्ही देवांच्या रूमला झाडू मारलं, साफ केला एकदम. गौरांशने घाण केलेली, खेळतंय हे करते ते करते, त्याची खेळणी वगैरे उचलली. आता हे पसारा उचलते आणि मग आंघोळ करणार त्याची, तोपर्यंत साडेनऊ वाजतील आणि मग झोपायला नेणार त्याला. गौरांशला आणून म्हणजे प जरा आणला का परत जाते त्याच्या फ्रेंडकडे, परत आणला की परत जाते, असं करून करून आणून मला वैताग आलाय पुरा. आणि येणे तर कंटाळा आलाय. आता परवा येतील बोलतात. तर कपड्यांचा हाल तर रूममध्ये हे बघा असं आहे, सगळीकडे कपडे टाकलेले आहेत, तरी पण मशीनमध्ये दुपारी स्पिन करून घेतले म्हणून बऱ्यापैकी उद्या सुकून जातील, अर्धे आजच सुकले. तर आता चला आजचा पसारा उचलते. गौ युवांशला व्हिडिओ कॉल केलेला, किती मस्त दिसतोय ना, मस्त टी शर्ट जॅकेट पॅन्ट असं घातलंय, एकदम छान दिसतंय. जायला नाही भेटलंय ते एक जरा खंत वाटते, बाकी काय नाही. आणि तिथं गौरांश खेळत होता, तर बसल्या बसल्या लेस बसवून घेतले मी ब्लाऊजला. थांबा दाखवते मी. आणि ही अशी लेस बसवले मी, ही तीस रुपये मीटर वाले लेस आहे, पण छान वाटते ब्लाऊजला. म्हणजे अशी डिझाईन आहे त्याला. हे मी असं बसवलं आहे पूर्ण, असं पूर्ण एक मीटर किती घेतलेली मी, एक मीटर का दोन मीटर काहीतरी घेतलेली. तर ती पूर्ण इथून म्हणजे पुढच्या गळ्यापासून ते पाठी पूर्ण ती दुसऱ्या गळ्याला इथपर्यंत आले.
वहिनी गेला सीधा वल्लभ,
हा जाऊ दे त्याला खायच्या चटके आता.
कडी खोलून गेला.
तर अशी लेस बसवलेली आहे ब्लाऊजला. आणि आता गौरांश परत गेलाय तर परत आणायला जायचंय. आणून आणून मला वैताग आलाय आता खरोखर. काय करावं ना ते समजतच नाही मला बिलकुल. असं वाटतं कधी शाळा चालू होते, लय वैताग आला. तर चला आजचा व्लॉग मी इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.